नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आज आपण भरणी श्राद्ध याविषयी थोडक्यात माहिती मिळवू. भरणी श्राद्ध या शब्दाचा अर्थ गया श्राद्ध. गयेला जाऊन केलेलं श्राद्ध, गया श्राद्धाचं फल प्राप्त करून देणारं श्राद्ध म्हणून भरणी श्राद्ध करायचं असतं. भरणी श्राद्ध हे पहिल्या वर्ष श्राद्धाच्या आत करावं हे संयुक्तिक आहे. विशेषतः नाशिक जिल्ह्यात तशी प्रथा आहे. पण महाराष्ट्राच्या काही भागामध्ये पहिलं वर्ष श्राद्ध झाल्यानंतर पुढे प्रत्येक वर्षी भरणी श्राद्ध करण्याविषयी लोकांची मतांतर आहेत. याचा अर्थ नाशिक जिल्ह्यातले लोक चुकीचं करतात किंवा चुकीचं सांगतात असा मुळीच नाही. भरणी श्राद्ध हे पहिल्या वर्ष श्राद्धाच्या आतच केलं पाहिजे. विशेषतः सध्याच्या काळात तसंच केलं पाहिजे. असं का? पूर्वीच्या काळामध्ये लोक एकत्र कुटुंब पद्धती होती. कुटुंबामधला एखादा मनुष्य जो असायचा तो एखादा मनुष्य देवकार्यासाठी वाहिलेला असायचा. म्हणजे तो संपूर्ण देवाचे श्राद्धकर्म, देवाची पूजा हे सगळं तो सांभाळायचा. आणि पूर्वीच्या काळच्या लोकांकडे आजच्या इतका व्यग्र वेळ नव्हता, लोकांकडे वेळ होता. त्यामुळे पूर्वीच्या काळचे लोक वर्ष वर्ष सुतक पाळत असायची. पूर्वीच्या काळचे लोक वर्षभर तीर्थयात्रा करत नसायची. त्यामुळे तीर्थयात्रा आणि गयाश्राद्ध वगैरे एक वर्षांतरच केलं जायचं. त्यामुळे त्या व्यक्तीचं सपिंडीकरण केलं जायचं नाही. त्या व्यक्तीला पार्वणामध्ये त्या मृत व्यक्तीला पार्वण श्राद्धात घेतलं जायचं नाही. ती एकोदिष्टासारखे श्राद्ध केले जायचे. आणि त्यामुळे पूर्वीच्या काळामध्ये वर्षभर सुतक पाळत असल्यामुळे पूर्वीच्या काळाचे लोक भरणी श्राद्ध वर्षाच्या आत करत नव्हते. आजच्या धावपळीच्या युगामध्ये लोकांच्या व्यस्त जीवनामध्ये वर्षभर सुतक पाळणं कोणालाही शक्य नसतं. वर्षामध्ये अनेक प्रकारची कार्य अशी असतात, मंगल कार्य अशी असतात की त्या कार्यांसाठी नांदी श्राद्धासारखे विधी करावे लागतात. आणि ज्या ज्या ठिकाणी नांदी श्राद्ध करावं लागतं अशा कार्यासाठी म्हणून भरणी श्राद्ध करणं गरजेचं आवश्यक असतं. म्हणजेच घरामध्ये काही मंगल कार्य करायचं असेल तर ते कार्य करण्याच्या आधी आपलं सुतक फिटलं पाहिजे, सुतक संपलं पाहिजे. आणि सुतक संपलं असं निश्चित होण्यासाठी म्हणून आपल्याला सपिंडीकरण केलं पाहिजे. म्हणून आजच्या काळात 12वा 13वा दिवस सपिंडीकरण श्राद्ध आणि पुढे पार्वण श्राद्ध करून वर्षभरातली मासिक श्राद्ध, षोडशी श्राद्ध एक तंत्राने केली जातात. आणि त्यामुळे आजच्या काळामध्ये भरणी श्राद्ध हे पहिल्या वर्षी येणाऱ्या पितृपक्षातल्या चतुर्थी आणि भरणी नक्षत्राच्या दिवशी ते श्राद्ध केलं, विशेषतः भरणी नक्षत्राच्या दिवशी ते श्राद्ध हे नक्षत्रप्रधान श्राद्ध आहे. त्या भरणी नक्षत्र असेल त्या दिवशी श्राद्ध करायचं असतं. काही वेळेस पंचमीला येतं, काही वेळेस चतुर्थीला येतं, पण भरणी नक्षत्र असेल त्या दिवशी भरणी श्राद्ध पितृपक्षात केलं जातं. भरणी श्राद्धाविषयी आणखीन काही ज्या शंका आहेत त्या शंकांमध्ये भरणी श्राद्ध स्त्रियांचं करावं की नाही, तर भरणी श्राद्ध जसं पुरुषांचं करतात तसं स्त्रियांचंसुद्धा केलं पाहिजे. आणि भरणी श्राद्ध स्त्रियांचं करावं, काही ठिकाणी काही ग्रंथ असं म्हटलं आहे की भरणी श्राद्ध फक्त स्त्रियांचंच करावं, पुरुषांचं करू नये. पुरुषांच्यासाठी भाद्रपद शुद्ध प्रतिपदेच्या दिवशी एक श्राद्ध करावं, इथे मात्र तसं नाही आहे. भरणी श्राद्ध जे आहे ते स्त्रियांचं आणि पुरुषांचं दोघांचंही करायचं असतं. भरणी श्राद्ध केल्याशिवाय त्या प्रेतात्म्याला मुक्तता होत नाही आणि तो पित्रांमध्ये त्याची गणना केली जात नाही, तो पित्रांमध्ये पोहोचत नाही आणि त्यामुळे भरणी श्राद्ध हे करणं आवश्यक आहे. वर्ष श्राद्धाच्या आधीच ते केलं पाहिजे, त्याप्रमाणे ते करायचं असतं. धन्यवाद.